नमस्कार मंडळी, आपण आपल्या शेताकडे चाललेलो आहोत आणि आपल्याला दर्शन झालेलं आहे मुंगूस दादाचं. तसं तर ते नेहमीच होत असतं. मुंगूस दादा काय करत आहे? मुंगूस दादा पूर्ण लक्ष देऊन समोर काहीतरी पाहत आहे. बहुतेक त्याला काहीतरी संभव्य धोका निर्माण झाला आहे असं वाटतोय की शिकारीच्या शोधात आहे. हे काय आपल्याला नीटसं कळलेलं नाही आहे, परंतु तो एकटकपणे पाहत आहे आणि तो आता काहीतरी शोधतोय, परत परत समोर बघतोय. नेहमीच आपल्याला मुंगूस दादांचं असं दर्शन होतच असतं. रात्री पाऊस झालेला होता, त्यामुळे थोडंसं रोडवरही पाणी साचलेलं आपल्याला दिसतच आहे. मुंगूस दादा बहुतेक त्याच्या शिकारीसाठी निघालेला असावा, तो त्याच्या फिरतीसाठी चाललेला आहे. चला तर मग आपणही आपल्या शेताकडे निघूया. चला मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.